कल्याण पश्चिमेत घडलेल्या घटनेनंतर कल्याण डोंबिवलीतील होर्डिंगचा मुद्दा चांगला असताना दुसरीकडे कल्याण पूर्वेचा परिसरही याच विषयामुळे चर्चेत आला आहे या कल्याण पूर्वेच्या विविध भागांमध्ये गेल्या काही दिवसापासून काय हवंय या ठळक मथळ्याखाली होर्डिंग लावण्यात येत आहे विशेष म्हणजे या होर्डिंग मधून थेट कल्याण पूर्वेतील समस्यांवर बोट ठेवण्यात आल्याने नागरिकांसह राजकीय वर्तुळातही चर्चा सुरू झाली आहे कल्याण पूर्व कल्याण डोंबिवलीतील राजकीय दृष्ट्या तसा अत्यंत महत्त्वाचा भाग मात्र कल्याण पश्चिमेशी तुलना करता हा भाग काहीसा दुर्लक्षितच असल्याचीच नागरिकांची भावना आहे कल्याण पूर्वेतील नागरिकांच्या मनातील नेमक्या याच भावनांना वाट मोकळी करून देण्याचा प्रयत्न शिवसेना कल्याण पूर्वचे उपशहर प्रमुख विशाल पावशे यांनी या होर्डिंगच्या माध्यमातून केला आहे तसं पाहायला गेलं तर खड्डेमुक्त वाहतूक कोंडीमुक्त असणारे चांगले रस्ते चा सुविधा मुबलक या आपल्या मूलभूत गरजा त्यापुढे जाऊन मग मुलांना खेळण्यासाठी क्रीडांगण ज्येष्ठ नागरिक आणि इतर नागरिकांसाठी उद्याने विरुंगुळा केंद्र या देखील नागरिकांच्या मात्र कल्याण पूर्वेचा आणि पश्चिमेचा विचार करता कल्याणपूर्व हे त्यात दुर्दैवाने मागे असल्याचे दिसून येत असल्याचे नागरिकांचे मत आहे या पार्श्वभूमीवर शिवसेना कल्याण पूर्वचे विशाल पावशे यांनी काही का दिवसापासून होर्डिंगच्या माध्यमातून इथल्या मूलभूत समस्या मांडत काय हवंय असा अप्रत्यक्ष प्रश्न इथल्या नागरिकांसमोर उपस्थित केलाय तसेच पहिल्या होर्डिंग मध्ये काय हवंय नवीन पर्व कि जुनेच कल्याण पूर्व हा तर दुसऱ्या होर्डिंग मध्ये काय हवंय विकासाच्या ध्यासाचे नवीन पर्व खड्डे आणि ट्रॅफिक कोंडीमुक्त कल्याणपूर्व असे मुद्दे उपस्थित केले आहेत पावशे यांच्या या मुद्द्यासोबतच त्यांच्या होर्डिंगची ही कल्याणपूर्व येथील नागरिकांमध्ये चांगली चर्चा सुरू झाली आहे तसेच यानंतर आता पुढील होर्डिंग मध्ये नेमका कुठला मुद्दा असणार याबाबत उत्सुकताही निर्माण झाली या पार्श्वभूमीवर शिवसेना कल्याणपूर्वचे उपशहर प्रमुख विशाल पावशे यांनी केल्या काही दिवसापासून होर्डिंगच्या माध्यमातून इथल्या मूलभूत समस्या मांडत काय हवंय असा अप्रत्यक्ष प्रश्न इथल्या नागरिकांसमोर उपस्थित केलाय पहिल्या होर्डिंग मध्ये काय हवंय नवीन पर्व कि जुनेच कल्याणपूर्व हा तर दुसऱ्या होर्डिंग मध्ये काय हवंय विकासाच्या ध्यासाचे नवीन पर्व खड्डे आणि ट्रॅफिक कोंडीमुक्त कल्याणपूर्व असे मुद्दे उपस्थित केले आहेत पावसा यांच्या या मुद्द्या सोबतच त्यांच्या होर्डिंगची कल्याण पूर्वेतील नागरिकांमध्ये चांगली चर्चा सुरू झाली आहे तसेच यानंतर मुद्दा असणार याबाबत निर्माण झाली मी गायक दिनकर प्रल्हाद शिंदे माझे वडील या ब्रिजला माझ्या वडिलांचं नाव असून पण या जागे खड्डे हे कुठं पाणी कुठं घुसतं काय घुसतं कोणालाच माहिती नाही पण तरी पण आमचे जर हॉस्पिटल आहे तिथं फक्त लेडीज वार्ड आहे मुलं कधी ताप थंडी असेल तर तर जातात नाहीतर मग ते रुक्मिणी जातात तरी पण आमच्याकडे एक स्मशानभूमी तिथे दहा दहा घंटे तिथं थांबून आम्हाला म्हणजे प्रेस जाळायचा आम्हाला प्रयत्न करतात तरी पण आम्ही ते सहन करतो पण तरी आम्हाला असा नेता ने पाहिजे की आमच्या पूर्वभागेमध्ये कुठेतरी निवडून यावं चांगलं यावं आणि आमच्या समस्या पूर्ण करावी हीच माझी समस्या माझं नाव शिवा लांजेकर आज तिथे आहेत आज ट्रॅफिक आहे आज ज्येष्ठ नागरिक आज विद्यार्थी शाळेतले विद्यार्थी जे काय समस्या त्यांच्या आहेत आज येणारी विद्या कोणी निवडून येऊ द्या आज आमच्या या कल्याण मध्ये आज आम्हाला वन नंबर हा कल्याण दिसायला पाहिजे पूर्व याच्यामध्ये तेच आमच्या आम्हाला समस्या I'm